नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रवींद्र नांदेडकर आणि आज नेचरवेद हेल्थ केअर ही संकल्पना घेऊन आम्ही गेल्या मागच्या 22-23 वर्षांमध्ये काम करतो आहोत. आणि नुकताच 26 जानेवारी 2016 रोजी परमपूज्य भैयूजी महाराज यांच्या प्रेरणेतून आपण मधुमेहमुक्त भारत अभियानाची सुरुवात केलेली आहे. आणि ह्या अभियानाच्या अंतर्गत आज आपण तुमच्याशी संवाद करताना ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारताला आणि अगदी भारताच्याही पलीकडे, साता समुद्रापलीकडे जिथे जिथे मराठी वर्ग आहे किंवा मराठीवर प्रेम करणारी माणसं आहेत त्या सगळ्यांना पोट धरून अगदी मनमुराद हसण्याचं जो काही निखळ आनंद दिलेला आहे, अशा आमच्या निर्मितीताई आज या निमित्ताने आपल्यासोबत आहेत. नमस्कार निर्मितीताई.
नमस्कार.
आणि मला असं वाटतं की हा जो काही अभियान आहे आणि आपलं जे नेचरवेद डायबिटीज केअर किट आहे त्या संदर्भामध्ये मी ताईंना विनंती करेल की ताई, आपला जो काही फर्स्ट हँड एक्सपिरियन्स आहे तो आपण जर आपल्या ह्या सगळ्या श्रोतावर्गांना किंवा ह्या संदर्भामध्ये आज जो संपूर्ण जगामध्ये एक सामाजिक भस्मासूर मधुमेहाचा झालेला आहे, तर ह्या संदर्भात आपण जर ह्या संदर्भात सांगितलं तर आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होईल. प्लीज.
नक्कीच. नमस्कार. मी निर्मिती सावंत. मला वाटतं तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, अनुभवलेलं असेल की आपल्याला प्रत्येक वेळेला माणसातला देव बघायला मिळतो. तसा मी माणसातला देव बघितलाय ते डॉक्टर नांदेडकर.
नाही तो
म्हणजे अगदी आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला कुणाची तरी गरज असते, कुणीतरी आधार द्यावा असं वाटतं, कुणीतरी दोन चांगले शब्द बोलावे असं वाटतं. आणि अशा वेळेस जर कुणीतरी देवदूतासारखा आपल्यासमोर उभा राहिला तर आपलं काय होईल. तसं मला पहिल्यांदा जेव्हा डॉक्टरांना भेटले तेव्हा झालं. आणि गंमत अशी झाली होती की डॉक्टर माझ्या नाटकाला आले होते, असंच भेटायला आले होते आतमध्ये आणि भेटले ते मला. त्यांनी मला एक केअर किट दिलं, डायबिटीस केअर किट नाही, इन जनरल एक केअर किट दिलं होतं. आणि मी त्यांना भेटले, छान छान त्यांनी कौतुक केलं नाटकाचं, खुश झाले मी.
हो.
आणि एक साधारण 2-3 महिन्यातच मी जनरली एक 3 महिने 6 महिन्यांनी टेस्ट करून घेत असते, नेहमीच मी मेडिकल टेस्ट करून घेत असते. आणि तशी टेस्ट करून घेतली आणि माझी शुगर लेवल हाय दिसली मला. आणि मला धोक्याची घंटी वाजली. म्हटलं अरे बापरे, शुगर लेवल कधीच हाय नव्हती आपली, म्हणजे बॉर्डर लाईनला. आणि मला एकदम क्लिक झालं की बहुतेक त्यासाठीच 2 महिन्यांपूर्वी डॉक्टरांना मला देवाने भेटवलेलं होतं. मी ताबडतोब डॉक्टरांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना म्हटलं असं असं झालेलं आहे, शुगर लेवल थोडीशी हाय आलेली आहे. आणि जे मी म्हणते तसं की पहिल्या वाक्यात त्यांनी सांगितलं, काहीही काळजी करू नका. कारण काय होतं की शुगर लेवल हाय झाली ना की आपल्याला ना टेन्शन जास्ती यायला लागतं. आपल्याला असं वाटायला लागतं झालं संपलं, तर झाला डायबिटीस आपल्याला, आता काय, आता काही गोड खाऊ शकणार. बरं मी असं, बरं माझ्या नावातच मधू आहे, म्हणजे मी माहेरची मधू, त्यामुळे माझ्या नावातच मधू आहे, त्यामुळे आता गोड खायचं नाही, कसं होणार माझं? खूप टेन्शन टेन्शन टेन्शन. डॉक्टरनी मला पहिल्यांदा सांगितलं, टेन्शन घेऊ नका, तुम्ही माझ्या हातात स्वतःला सोपवा आणि हे सगळ्यातून तुम्ही नीटपणे बाहेर याल, काही काळजी करू नका. मी म्हटलं डॉक्टर आता हे खायचं नाही, ते खायचं नाही, असं कसं, असं जगायचं कसं? तर डॉक्टर म्हणाले असं काय एकदम तुम्ही टोक कुठे गाठताय, सगळं खायचं आहे तुम्हाला, काही दिवस तुम्हाला काही गोष्टी बंद करायला लागतील किंवा कमी करायला लागतील. आणि मग त्यांनी मला हे जे मधुमेह मुक्त भारत ही कन्सेप्ट सांगितली किंवा मधुमेह हा कसा तुमचा मित्र आहे ही कन्सेप्ट समजावून सांगितली, ती मला खूप भावली, खूप पटली मला ती कन्सेप्ट.
अगदी.
आणि मी अगदी डोळे मिटून त्यांनी जे जे सांगितलं, त्यांनी जे मला जी औषधं दिली डायबिटीस केअर किटमधली, ती सगळी मनोभावे अगदी मी सगळी औषधं ज्या ज्या वेळेला सांगितली होती त्या त्या वेळेला घेतली. आणि मी भक्त बनले, देवांची भक्त बनले मी. की आता 4 महिने झाले ना डॉक्टर, आणि माझी शुगर लेवल एकदम नॉर्मल आहे.
हो, 4 महिने.
म्हणजे त्या दिवशी मी आणि डॉक्टरने समोरासमोर बसून शिरा खाल्ला.
हो.
<laughs> त्यामुळे मी खूप खुश आहे.
<laughs>
आणि जे मी मगाशी म्हटलं तसं की मधुमेह हा आपला मित्र कसा आहे हे खरं तर मी नाही सांगू शकणार तेवढ्या अधिकारवाणीने, ते डॉक्टर्स सांगतील. तर डॉक्टर तुम्ही ते सांगा की त्या गोष्टीने मी कशी इम्प्रेस झाले होते.
नक्की. नाही नाही, बिलकुल. ही एक चांगली संधी आहे ताई तुमच्या समोर आणि आपल्या सगळ्या जे ऐकतायत बघतायत त्यांना शेअर करण्याची.
हो.
एक थोडक्यात सांगाल की जे ताईंनी, निर्मित ताईंनी सांगितलं आधी की जे जनरल किट ताईंना आम्ही दिलं होतं ते आमचं नेचरवेद वेलनेस किट होतं आणि जेणेकरून कसं आपल्याला सुदृढ राहता येईल वगैरे.
हां.
आणि पण मग त्यानिमित्त म्हणजे जसं ताई म्हणाल की देवाने ती एक संधी दिली.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं की माणसातला देव हे ताईंच्या मोठ्या हृदयाचं किंवा त्यांच्या प्रेमाचं आहे, त्यांच्यातले ते भाव आहेत. मी पण एक सर्वसामान्य माणूस आहे.
नाही नाही डॉक्टर, नाही नाही नाही, मी जे म्हटलं ना ते खरंच खूप बरोबर आहे की त्यावेळेस त्या माणसाचं काय झालेलं असतं ना, आधारासाठी शोधत असतो आपण, आणि तेव्हा तुम्ही आलात म्हणून.
नाही नाही नाही, नाही नाही
आणि मी तर नेहमीच म्हणते मला पावलो पावली माणसातला देव भेटत असतो.
नाही, हे कारण लाईक मिक्स इन लाईक. आणि ताईंमध्ये जो काही आपण जो निसर्गदत्त नियम बघितला तर ताई इतक्या चांगल्या आहेत, ज्यांना पण पर्सनली यांना भेटण्याचा आमच्यासारखं भाग्य मिळालं असेल त्यांना माहिती आहे की हो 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 की म्हणजे इतकं ट्रान्सपरंट आणि इतकं सुंदर व्यक्तिमत्व, पण त्यांच्या त्या स्वतः मनाने मोठ्या असल्यामुळे मला असं वाटतं की तुमच्याकडे माणसातले देव धावून येत असतील स्वतःमुळे, स्वतःहून, है ना.
बाई. <laughs>
तर ह्या विषयाबद्दल बोलायचं म्हणजे डायबिटीज कसा आपला मित्र होतो, कारण मधुमेह झाला म्हणजे सगळं संपलं अशी जी एक भावना असते कोणीही व्यक्तीला, बरोबर आहे.
हो हो, मला पण तीच झाली होती.
आणि आज इतक्या सगळ्यांना म्हणजे खरं जे आता बघताय त्यांना तर खरंच वाटणार नाही, कारण त्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक आनंद द्यायला जर कोणी असतील तर ताई म्हणजे आमच्या गंगूबाई नॉन मॅट्रिक है ना. आणि असं ताई कधी फील करताय कोणाला होणार नाही, पण शेवटी प्रत्येक व्यक्ती हा एक माणूस आहे, बरोबर आहे, आणि ही मानवी भावना आहे. मला असं वाटतं की पण आपण जर थोडंसं साक्षी भावाने स्वतःकडे बघितलं आणि त्यावेळेला तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की कोणीतरी ह्यावेळेला खऱ्या अर्थाने काय पुढचा मार्ग आहे त्याचं दर्शन जर कोणी घडवून दिलं, त्याला आपण आधार म्हणतो आहे की म्हणजे एक सपोर्ट दिला, मॉरल सपोर्ट, तर तो एक माणूस उभा राहतो.
आधार हवा असतो. खरंय. हां.
आणि तेच आम्ही केलं. आज हा जो काही मधुमेहमुक्त भारत अभियान ज्याचा उल्लेख ताईंनी नामोल्लेख केला, याच्यामध्ये आम्ही हे करतो की ज्यामुळे आपल्या देशाला ग्रासलं आहे आणि तो जो म्हणजे ज्यामुळे आज आपल्या एक बुद्धिमान लोकांचा देश म्हणून जागतिक आपली ओळख आहे, ती कुठेतरी या मधुमेहामुळे संपुष्टात येईल की काय अशी भीती वाटायला लागली आहे.
बरोबर.
आणि आज सगळ्यात महत्त्वाचं क्रेडिट आहे की त्या एक उत्तम माणूस आहेत ताई पहिले, आणि त्यांनी जो विश्वास ठेवायला पाहिजे तो ठेवून तंतोतंत सगळ्या गोष्टींचं पालन केलं.
बरोबर.
आणि मला सांगायला आवडेल की मला असं वाटतं की 8.6 वगैरे असं HbA1c होती, आणि ताई म्हणतात की मिळून शिरा खाल्ला आम्ही परवा घरी, ताईंच्या पुण्याच्या घरी.
हो. <laughs>
तर ते का म्हणजे मी असंच अलाउड करणार नाही, कारण मला शेअर करायला आवडेल की 4 दिवसापूर्वी ताईंनी जी शुगर केली होती ती फास्टिंग किती होती ताई सकाळची?
हो. 107.
107, आणि जेवणानंतरची
हां. 121.
121. 107 आणि 121 ही म्हणजे जवळपास ऑलमोस्ट. आणि ताई कोणत्याही अँटीडायबेटिक ॲलोपॅथिक ड्रगवर नाही आहेत. डे वनपासून त्यांनी मला खूप सारखा म्हणायचं की अहो काय करू का सुरू डॉक्टर, पण त्या 100% आपल्या आयुर्वेदिक याच्यावरच आहेत.
हो.
आणि 107 आणि 123 म्हणजे ॲज गुड ॲज डायबिटीज नसल्यासारखा आहे, म्हणून आम्ही थोडा शिरा खाल्ला, म्हणजे तो रेग्युलर फॉलो करायचा नाही आहे.
नाही, आपण समोर टेस्ट केली आणि त्याच्यात ते 102 आलं.
<laughs> हो, त्याच्यात तर 102च आला अतिशय बायर कंपनीच्या, म्हणजे अतिशय ज्याच्यावर विश्वास ठेवू शकतो अशा ग्लुकोमीटरवर, म्हणजे ती ॲक्च्युली अजून त्याच्यापेक्षा कमी आहे.
<laughs>
आणि हे सगळं आयुर्वेदाचं देण आहे. डॉक्टर रवींद्र नांदेडकर हे त्याला फक्त एक निमित्त मात्र आहे. आम्ही दोघं मिळून, कारण आज ताईंच्या माध्यमातून हजारो नाही लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद फुलला आहे ताई. आणि जे मी तर म्हणेल जे काम माझं औषध करत नाही, अनेकदा तुमच्या माध्यमातून लोकांना जो आनंद मिळतो त्यांचा डायबिटीज असाच पळून जात असेल, आणि त्याचाच जर आता डॉक्टर नांदेडकरांच्या औषधाची भर पडली असेल, बरोबर, तर है ना, दुग्ध शर्करा योग त्याच्यापेक्षा मोठा म्हणायला पाहिजे.
नाही, खरंय, खरंय. हो. शर्करा नका ना आणू मध्ये मध्ये.
शर्करा
<laughs> नाही, पण आणखी एक गोष्ट आहे की आपण गोड खाऊच शकत नाही असं नाही आहे ना.
दुग्ध, हा असं नाही, असं नाही, असं नाही.
हां, तुम्ही ज्या पद्धतीने मला जे सांगितलंय किंवा आपण ते वेगळे ड्रॉप्स तुम्ही सजेस्ट करता.
हो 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 बरोबर, की जी नॅचरल अल्टरनेटिव्ह शुगर्स आहेत त्याचा जर वापर केला तर आपली जी काही एक मनाची जी आवश्यकता आहे कुठेतरी गोड चवीची, ती म्हणजे आपण म्हणजे अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने आयुष्याकडे बघितलं पाहिजे आणि त्या पद्धतीने जर आपण जीवनक्रम केला आणि ह्या औषधाला काम करायला एक उचित वेळ दिला तर जो मिरॅक्युलस रिझल्ट ताईंच्या बाबतीमध्ये 4 महिन्यामध्ये आला आहे, हा रिझल्ट प्रत्येकांमध्ये यायला एखादा काळ जाऊ शकतो.
हां. करेक्ट, करेक्ट. हो, हो. हो.
कारण ताईंच्या बाबतीमध्ये घडलं असं देवाने की जसं ते दिसलं दिसलं तेव्हा डे वनला आपण आयुर्वेद सुरू केलं.
हो, हो. हां, म्हणजे बॉर्डरलाईनला असतानाच केल्यामुळे तुम्हाला जास्ती लवकर रिझल्ट मिळाला.
करेक्ट. दुसरं महत्त्वाचं की ताईन इतकं पथ्य शक्यतोच कोणी पाळू शकेल, बरोबर आहे, इतकं कडक पथ्य ताईंनी पाळलेलं आहे. तर हे जर कोणी केलं तर असा चमत्कारिक रिझल्ट येऊ शकतो. मला असं वाटतं ताई आपण मिळून जे काही लोक आज डायबिटीसने ग्रस्त आहेत आणि आयुष्यामध्ये त्यांना जगण्यासाठी रस्ता शोधतायत, मार्ग शोधतायत, त्या सगळ्यांना आपण मिळून शुभेच्छा.
खरंच मी शुभेच्छा देते तुम्हाला. मी सांगते की तुम्ही नेचरवेजचं हे डायबिटीस केअर किट हे वापरा नक्की, तुम्हाला खरंच त्याचा खूप उपयोग होईल.
किट.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे डॉक्टरांनी मला सांगितलं होतं, पूर्ण विश्वास ठेवा त्या गोष्टीवर आणि ती औषधं घ्या, नक्की तुम्हाला बरं वाटेल.
Thank you so much ताई. आणि तुम्ही जो दिलेला शब्द आहे तो आज रंगदेवता आणि आपण बालगंधर्व सभागृहाजवळच आहोत आणि या सगळ्या याचं ती प्रत्यक्ष नटराज त्याची काळजी घेतील आणि तो तुमच्या प्रत्यक्ष अनुभवातून असल्यामुळे आज तुम्ही जो ह्या आपल्या भावना आमच्या सगळ्या रुग्णांसाठी शेअर केल्या किंवा इतर जे लोकं बघतात त्यांच्यासाठी, thank you so much ताई.
Thank you. Thank you.